नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत. गुरुवार म्हणलं का आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा आनंदाचा दिवस असतो, आपल्या गुरूंचा तो दिवस असतो, वार असतो. तर आपण भरपूर अशी सेवा करतो. तर आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे की गुरुवारी आपल्याला अशी कोणती सेवा करायची, अतिशय महत्त्वाची, अतिशय प्रभावी, तेच सांगणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीमध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण जाणून घेऊया की आपल्याला अशी कोणती सेवा करायची प्रभावी, फक्त गुरुवारी करायची आहे ती. तर बघा, ही जी सेवा तुम्हाला मी आज सांगणार आहे तर ती आपण जर दररोजच केली तर अतिशय उत्तमच आहे. फक्त त्या सेवेला फक्त दहा मिनटं लागतात, काही वेळ लागत नाही जास्त. तर आपण कसं नित्यनियमाने दररोज स्वामींची, आपल्या गुरूंची आपण नित्यसेवा करतो, आरती करतो, सगळं काही करतो, आपण भरपूर सेवा करतो. आणि ज्यांना शक्य होत नाही तर ते फक्त कधी करतात तर गुरुवारी. आणि गुरुवार म्हणलं का आपल्या स्वामी भक्तांचा स्पेशल दिवस असतो, खूप आनंदाचा दिवस असतो. त्या दिवशी आपल्याला असं वाटतं की पूर्ण दिवस आपण आपल्या गुरूंसाठी द्यावा का नाही द्यावा असं आपल्याला वाटत असतं आणि आपण तसा वेळसुद्धा काढतो. तर आज मी तुम्हाला जी काही सेवा सांगणार आहे ना, जर ती तुम्ही कधी केली नसेल ना तर करायला सुरुवात करा. फक्त तुम्ही अकरा गुरुवार किंवा सातच गुरुवार करा. बघा, तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की बघा माझ्या घरामध्ये, माझ्या वास्तूमध्ये, माझ्या कुटुंबामध्ये काय बदल झाला आहे, किती माझ्या अडचणी, आर्थिक अडचणी, आर्थिक समस्या, कर्ज बाजारी आहे तुम्ही, कर्जाचा डोंगर आहे तुमच्यावर, परत तशीच लई संकट आहे, लई अडथळे येतात कोण कधी की आपल्याला आपल्या घरामध्ये चांगलं वाटत नाही. आपल्याला बाहेर गेलं का आपण फ्रेश राहतो आणि घरामध्ये आपल्या बघा आपल्याला चांगलं वाटत नाही. कारण का? कारण आपल्या घरामध्ये सगळी नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते. का? कारण आपण जास्त काही देवाचं करत नाही, आपण आपल्या गुरूंची सेवा करत नाही, आपल्या देवांची आपण सेवा करत नाही, त्यामुळं आपलं आपल्या घरामध्ये मन लागत नाही. याचं हे कारण असतं, मूळ कारण हेच असतं, तुम्हाला सांगते. तर तसंच तुमची मुलं तुमच्या ऐकत नसतील, चिडचिड होत असतील तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या मुलांची सुद्धा चिडचिड होते, मुलं तुमचे ऐकत नाही, तुम्हाला उलट बोलतात, त्याच्यासोबत नवरा बायकोंमधले वाद, म्हणजे अशी बरीच कारणं असतात. त्यावेळेस आपण घरामध्ये वाईट एखादा अपशब्द बोलतो, एखाद्याला शिव्या देतो, एखाद्याचा अपमान करतो, एखाद्याला नको ते बोलतो, एखाद्याचं मन दुखवतो. त्यावेळेस बघा आपली जी वास्तू असते तर ती एका सेकंदाला छत्तीस वेळा तथास्तु बोलत असते. तर तुम्ही विचार करा, आपण दिवसातून वाईट किती वेळा बोलतो आपल्याच घरामध्ये. आपली मुलं आपली ऐकली नाही तर आपण उलट बोलणार, त्यांना ओरडणार, चिडचिड करणार, असं असतं. पण त्यावेळेसच ती आपली जी वास्तू असते तर ती वास्तू तथास्तु बोलते सारखी. त्यामुळं घरामध्ये आपण कोणताही कधी वाईट शब्द बोलायचा नसतो. आपला चुकून आपल्याकडनं बो निघतोच, म्हणजे असं नाही की निघतच नाही, निघतो, पण ते सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. तर हे सगळं कशामुळे होतं? तर हे फक्त होतं ते वास्तुदोष, म्हणजे वास्तू, तुमच्या वास्तूमध्ये घरामध्ये नकारात्मकता आहे, तुमच्यामध्ये नकारात्मकता आहे, म्हणजे असं होतं. ज्यावेळेस आपण देवाची सेवा करतो, आपल्या गुरूंची सेवा करतो, त्यावेळेस बघा खूप बदल होतो आपल्यामध्ये.
आपल्या स्वभावामध्ये बदल होतो, आपल्या वागण्यात बोलण्यात बदल होतो, सगळ्या याच्यात बदल होतो. तर असा नव्वद टक्के आपल्यामध्ये बदल होतो ज्यावेळेस आपण सेवा करतो स्वामी महाराजांची, आपल्या गुरूंची. तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा पण करा, ते महत्त्वाचं आहे बघा. कारण बघा यासाठी आपल्याला काय करायचं असतं तर गुरूंची सेवा बघा अतिशय महत्त्वाची असते आपल्या आयुष्यामध्ये. आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाची असते आपल्या गुरूंची सेवा. कारण बघा असं म्हणतात ज्यावेळेस देव कोपतो त्यावेळेस गुरुच तारतो. त्यामुळे बघा गुरूंचं असणं आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे आणि गुरुबळ जर आपल्याला मजबूत करायचं असेल, स्ट्रॉंग करायचं असेल, त्यामुळे बघा गुरुवारी नित्यनेमाने आपल्याला आपल्या स्वामींच्या केंद्रानुसार सगळी सेवा करायची असते. आणि बघा जर आपण आपल्या देवाला, आपल्या गुरूंना आपण जर वेळ दिला, दिवसातून फक्त दहा मिनिटं आपल्या गुरूंना आपण जर दिले तर आपल्या संकटाच्या वेळेस ते आपल्या कामी का नाही येणार? तुम्ही मला सांगा. बघा कधी तुमची सेवा वाया जाणार नाही. केलेली सेवा जर तुम्ही कधी आता मला कमेंट केली ना श्री Swami Samarth, तरी ती तुमची कमेंट आहे ना, तुम्ही जे लिहिले श्री Swami Samarth, ती कधी तुमच्या उपयोगी येईल ते तुम्हाला समजणार नाही, असं असतं. तर ज्यावेळेस आपण आपल्या देवांना, गुरूंना आपण असा नमस्कार करतो तो तो नमस्कारसुद्धा परमेश्वर ठेवत नाही, तो आपल्याला व्याजासकट देतो. तर तुम्ही स्वतः विचार करा की आपल्याला दिवसातून दहा मिनटं आपल्या गुरूंना, आपल्या स्वामी महाराजांना वेळ द्यायला काय हरकत आहे? तुम्ही स्वतः विचार करा की आपण असा किती टाईम वेस्ट करतो, कारण वेळेला खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे तुम्हाला सांगते, जर तुम्ही कोणती सेवा करत नसाल तर करायला सुरुवात करा. बघा कधी केलेली सेवा वाया जात नाही, ती कधी कुठं कामी येईल आपण नाही सांगू शकत. आपल्या आयुष्यामध्ये अडचणी हा आपल्या जीवनाचा भागच आहे आणि त्याच्याशिवाय आपल्याला काही कळत नसतं, म्हणजे काही मोल कळत नसतो. आपल्याला जर सुख दिलं भरभरून देवाने तर आपल्याला काय कळणार आहे दुःख काय असतं. त्यामुळे दुःख आणि सुख हे दोन्ही असणं महत्त्वाचं असतं आणि ते प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असतं, संकट आणि दुःख. तर तुम्हाला सांगते, तुम्हाला किती जरी अडचणी असल्या तरी त्या तुमच्या सॉल्व्ह होतील, त्या कमी होतील. कशामुळे होतील ते सांगते आता. तर गुरुवारी बघा नित्यनियमाने दर गुरुवारी तुम्हाला गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करायचा आहे. गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. हे दोन अध्याय पठण करायचे. एक अध्याय पठण करायला, चौदावा अध्याय पठण करायला तुम्हाला फक्त चार ते पाच मिनिटं लागतील आणि अठरावा अध्याय पठण करायला तेवढाच वेळ लागेल, म्हणजे दहा मिनिटं, नऊ दहा मिनिटं मोजून पकडायचे. तेवढा वेळ तुम्ही आपल्या गुरूंना देऊ शकता. आणि गुरुवारी आपण अशी बरीच सेवा करतो, नित्यसेवा करतो, परत त्याच्यासोबत स्वामी चरित्र सारामृत तो पूर्ण संपूर्ण एक ग्रंथ आपण त्याचा पाठ करतो, तारक मंत्र बोलतो. त्याच्यासोबतच बघा ही सुद्धा सेवा त्याच्यामध्ये ॲड करायची. गुरुचरित्र चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्हाला सांगते बघा, हा आहे गुरुचरित्रमधला चौदावा अध्याय, हा आहे चौदावा अध्याय आणि हा आहे अठरावा अध्याय. बघा हा आहे अठरावा अध्याय गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरावा अध्याय, हे दोन असे आहेत.
तर ही छोटी पोथी तुमच्याकडे जर असेल तर अतिशय उत्तमच आहे, तुम्ही वाचन करायला सुरुवात करा. कधी कधी काय होतं, आपल्याला समजा कोणी सांगितलं ही सेवा करा ती सेवा करा, हा ग्रंथ आणा तो ग्रंथ आणा, आपण आणतो घरामध्ये ठेवतो, वर्षानुवर्ष तसंच पडतं, धूळ खात पडतं ते, तरी आपण लक्ष देत नाही. पण बघा तो अपमान आहे, त्या ग्रंथाचा अपमान आहे, तुम्हाला सांगते मी. तर ज्यावेळेस आपल्याला ज्या ग्रंथाची गरज असेल, पोथीची गरज असेल आणि आपण ती सेवा करणार आहे, आपल्याला माहिती आहे आपण शंभर टक्के एकशे एक टक्का ती सेवा करणार, आपण हा ग्रंथ वाचणार तर तरच आपण घरामध्ये आणायचा तो ग्रंथ, तुम्हाला सांगते. आता बघा याचं सांगते, गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरावा हा अध्याय, तसे दोन तुम्हाला छोटेसे पोथी असतात ते भेटून जाईल आपल्या स्वामींच्या केंद्रात. तर तुम्हाला जर रोज शक्य असेल तर तुम्ही रोज पठण करू शकता. हे दोन अध्याय फक्त दहा मिनिटं लागतात. ज्यावेळेस आपण नित्यसेवा करतो आपल्या स्वामींची दररोज सकाळी ना, त्यावेळेसच तुम्ही याच्यामध्ये हे नित्यसेवेमध्ये हे दोन अध्याय वाचायचे, असं करायचं तरी चालेल. आणि जरी नाही शक्य असेल तर फक्त गुरुवारी करा, नित्य नियमाने दर गुरुवारी करा. आता मी तुम्हाला या दोन अध्यायाचे नियम सांगते की नियम याचे काय आहेत. बघा चौदावा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय या दोन अध्यायाचे नियम काय आहेत. तर बघा नियम काहीच नाही. आपण हे अध्याय दोन नित्यसेवेमध्ये वाचणार किंवा आपण दर गुरुवारी वाचणार फक्त, तर त्यावेळेस आपले नियम काहीच नाही. ज्यावेळेस फक्त तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे का, एवढं लक्षात ठेवा. आणि इतर दिवशी तुम्ही मांसाहार करत असाल ना तर त्या दिवशी ठीक आहे, पण बघा ज्या दिवशी तुम्ही वाचन कराल त्या दिवशी फक्त खायचं नाही. आणि मला नाही वाटत की कोण स्वामी भक्त मांसाहार करत असतील, पण शेवटी ज्याचा त्याचा विषय आला तर असो. तर मी आता तुम्हाला सांगते बघा, ज्या वेळेस तुम्ही संकल्प कराल त्यावेळेस तुम्हाला आता ज्या तुमची एखादी इच्छा असेल ना, की इच्छापूर्तीसाठी सुद्धा आपण संकल्प करतो. गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय अठरावा अध्याय याचा आपण हे करतो, संकल्पयुक्त सुद्धा आपण सेवा करतो, असं पण करतो. तर तुम्ही करू शकता, पण त्यावेळेस संकल्प जर तुम्ही केला केला तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे आणि तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचे आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि जरी तुम्ही संकल्प केला नाही, फक्त दर गुरुवारी किंवा नित्यसेवेमध्ये दररोज, तर तुम्ही फक्त आहे ना हे दोन अध्याय तुम्हाला मी सांगते म्हणून तुम्ही करून बघा, सात गुरुवार किंवा अकरा गुरुवार असं करून बघा. म्हणजे हे कंटिन्यूज आपलं करायचं असतं. पण एक सांगते तुम्हाला, उदाहरण देते, तुम्ही फक्त करून बघा तुम्हाला किती लवकर रिझल्ट येईल. तुमच्या घरामध्ये जर आर्थिक समस्या असेल, आर्थिक अडचणी, पैशाचे प्रॉब्लेम असतील, कर्जाचा डोंगर असेल, तर हे सगळे तुमचे जे काही प्रॉब्लेम असतात का ते हळूहळू कुठेतरी कमी होत जाणार, तुम्हाला सांगते. आणि तुमच्या घरामधली जी काही नकारात्मकता असते ती सगळी जाणार, दूर होणार आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा निर्माण होणार, हे याचं कारण असतं. आणि आपल्या आपल्यामध्ये सुद्धा काही नकारात्मकता असते बघा, आपल्या मनात आपल्या डोक्यामध्ये खूप वाईट विचार असतात, ते तर आपल्या जीवनामध्ये ना सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. ते कशामुळे? फक्त नकारात्मकता, आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता, आपले वाईट विचार असतात ना, त्याच्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात. तर म्हणून मी तुम्हाला सांगते बघा, जर तुम्ही हे अध्याय पठण करायला सुरुवात जर केली तर तुमच्यामधली जी काही नकारात्मकता असते ती जाणारच, दूर होणार आणि तुमच्यामध्ये सकारात्मकता जे काही विचार असतात आपले तर ते जोडले जातात, म्हणजे सकार सकारात्मकता ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते, हे याचं कारण असतं. जर आपण जर हे दोन अध्याय पठण केले, गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जर पठण केला तर आपले जे काही शत्रू असतील तर ते त्यांचं त्यांच्यापासून आपलं संरक्षण होतं, शत्रूपासून संरक्षण होतं. शत्रू आपल्याला हानी पोचवू शकणार नाही फक्त या दोन अध्यायामुळे. एवढी गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये ताकद आहे. आणि जर आपण आपल्या गुरूंची सेवा केली, जास्तीत जास्त जर सेवा केली तर आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत कायम राहतो आणि राहणारच. तर बघा, तर गुरुचरित्रमधला हा जो चौदावा अध्याय आहे ना, तर तो आहे ना मेरुमणी म्हणून ओळखला जातो, एवढं त्याला महत्त्व आहे. जी व्यक्ती पठण करते गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, त्यांच्या आयुष्यामध्ये बघा बदल झाल्याशिवाय राहत नाही. काही वाईट दिवस असतात तर ते चांगले दिवस येण्यासाठी काही वेळ लागत नाही. इतके चांगले रिझल्ट आहे तुम्हाला सांगते. तुम्ही जर कधी केलं नसेल ना गुरुचरित्र ग्रंथ, तुम्हाला मूळ माहीतच असणार आहे कोणता आहे. तर जे स्वामी भक्त आणि दत्तभक्त जे करतात ना गुरुचरित्र पारायण, त्यांना माहीत आहे की किती मोठी ताकद आहे, शक्ती आहे. गुरुचरित्र पारायण आपण करतो त्यावेळेस किती अनुभव येतात आपल्याला. तर तुम्ही स्वतः विचार करा, हे दोन अध्याय आपल्याला पठण करायला काय वेळ लागणार आहे जास्त? काहीच नाही. कारण आता गुरुचरित्र पारायण करायचं म्हणलं का आपल्याला बघा त्याचे नियमअटी भरपूर आले आणि त्या ग्रंथाला आपण सारखा हात लावू शकत नाही. ज्यावेळेस आपण सप्ताहाच्या वेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस आपल्याला त्या मूळ ग्रंथाला हात लावायचा असतो, असा अधीमधी कधी पण हात लावायचा नसतो, कारण तो पवित्र ग्रंथ आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं, तुम्हाला असे दोन हे छो छोटी पोथी आहे ना, तुम्ही असे आणा, तुम्हाला एक केंद्रामध्ये भेटून जाईल. आणि काही कारणास्तव बघा कधी कधी शक्य होत नाही, आपल्याकडनं सेवा नाही होत, मग त्यावेळेस काय करायचं, फक्त तुम्ही जरी श्रवण केलं, यूट्यूबला लावून द्या, चौदावा अध्याय, अठरावा अध्याय सगळं येतं. आता आपल्याला माहिती आहे, सर्च केलं गुगलला सगळं येतं. तुम्ही जरी असं केलं तरी चालणार आहे. आणि पण कसं होतं तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण श्रवण करतो, आपण फक्त ऐकतो ना, आणि त्यावेळेस आपलं मन आहे ना एका जागी स्थिर नसतं. आपण जरी ऐकत असलो आपल्या मनामध्ये भरपूर असे विचार असतात, विचारांची गर्दी असते आपल्या मनामध्ये. तर बघा तुम्हाला सांगते, पण ज्यावेळेस आपण पठण करू, आपण वाचन करू, त्यावेळेस आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता असते ती बाहेर निघते, दूर होते, हे कारण असतं. त्यामुळे बघा पठण करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि श्रवण करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला हे अध्याय जे आहेत चौदावा आणि अठरावा अध्याय गुरुचरित्रामधला, तो कसा पठण करायचा, त्याचे नियम वगैरे तुम्हाला सगळं समजलं असेल मला असं वाटतंय. आणि जरी काही शंका असेल, काही विचारायचं असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट नक्की करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.